नाशिक पश्चिम मतदारसंघ. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सीमा हिरे ह्या भाजपच्या असून यांच्या विरोधात सुधाकर बड बडगुजर हे उद्धव सेनेचे आहेत आणि हे उद्धव सेनेचे असल्यामुळे एक ही मोठी टफ फाईट आहे. आता तर सुधाकर बडगुजर यांचे मध्यंतरी बरेचसे काही आरोप झाले होते त्यांच्यावर देखील, तरी त्यांना तिकीट देण्यात आलेले आहे. आणि सीमा हिरे या देखील चांगल्या पक पद्धतीच्या कार्यकर्त्या असून त्याही चांगल्या पद्धतीचं काम करत असतात. आता दोन हजार एकोणीसमध्ये या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलं त्या संदर्भातली एक थोडीशी माहिती आपण घेऊ. सीमा हिरे या भाजपच्या विजयी झाल्या दोन हजार एकोणीसला अठ्ठ्याहत्तर हजार एक्केचाळीस मतांनी आणि दोन हजार एकोणीसला त्यांच्या विरोधात डॉक्टर अपूर्व हिरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. त्यावेळेस काँग्रेस काही फुटलं नव्हतं, त्यावेळेस त्यांना अडुसष्ट हजार दोनशे पंच्याण्णव इतकी मतं मिळाली आणि दहा हजार मतांनी ह्या हिरे निवडून गेल्या होत्या भाजपतर्फे. तर हे हा जो मतदारसंघ आहे हा या मतदारसंघामध्ये कामगारांचं प्राबल्य जास्त आहे आणि मग या मतदारसंघामध्ये कामगाराचं वेतन तसेच त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हे निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक वेळेस केलं जातं. कारण हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये कारखाने जास्त प्रमाणामध्ये आहे आणि लोकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे ते. आणि पण हे जे कारखाने आहेत हे छोटे छोटे कारखाने आहेत आणि मागच्या ह्या सीमा हिरेच्या काळामध्ये देखील मोठे काही उद्योग येथे नवीन आलेले नाही आहेत आणि त्यामुळं जी मोठी बेरोजगारी आहे तर ती काय अजून चांगल्या पद्धतीने सुटली असा काही प्रश्न झालेला नाही आहे. तसंच या मतदारसंघामध्ये एक वाढतं अतिक्रमणही वाढतं आहे, काही दाबात काही ठिकाणी कमी दाबाचा पाणी पुरवठा, तसंच औद्योगिक वसाहती कॉलनी भागातील रस्त्याची झालेली दुर्दशा किंवा विकास कामावरून असलेला श्रेयवाद अशा ज्या काही बाबी हे कळीचे मुद्दे या मतदारसंघामध्ये आहेतच. आणि प्रकल्प बाधितांचे जे प्रश्न आहेत ते तसेच पडले आहेत. पक्षफुटीनंतर तयार झालेलं रात राजकीय वातावरण हे महत्त्वाचं आहे आणि या मतदारसंघामध्ये भरीव विकास कामे न झाल्याचे आरोप विरोधकाकडून केला जातो आणि त्याला हे राजकीय लोक जे त्याला प्रत्युत्तरे देतात, एकाने आरोप करायचे आणि दुसऱ्याला त्याला उत्तर द्यायचं, म्हणजे हा जो प्रकार चाललेला आहे प्रत्येक ठिकाणी तो व्यवस्थित व्यवस्थितपणे सभा गाजवून आरोप आणि प्रत्यारोपाचा धुरळा या मतदारसंघामध्ये सतत होत आहे. या मतदारसंघामध्ये दोनदा ह्या शिरे सीमा हिरे या दोनदा आमदार झाल्या आणि उद्धव सेनेचे जे जिल्हा प्रमुख होते हे बडगुजर, तर हे एक मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि दोन हजार चौदामध्ये त्यांच्यामध्ये पूर्वी एकदा लढत झाली होती आणि त्यावेळेस मात्र ह्या सीमा हिरे निवडून आल्या होत्या आणि दोन हजार एकमध्ये नितीन भोसले निवडून आले, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सीमा हिरे या निवडून आल्या होत्या. आता भाजपने त्यांना परत तिकीट देऊन एक तिसऱ्या वेळेस म्हणजे हॅट्रिक करण्याचा जो भाग असतो तो करण्यासाठी त्यांना परत तिकीट दिलेलं आहे. आता भाजपमध्ये यावेळेस आठ इच्छुक तिकिटासाठी रांगेत उभे होते. आता त्यामध्ये जे सीमा हिरे यांना त्यांनी डायरेक्ट विरोध केला होता की बाबा या आमदार यावेळेस बनत नको, परंतु त्यातील जे सात इच्छुक जे होते ते कसे काय गप्प बसले हा एक त्यामधला मुद्दा झाला. फक्त हे दिनकर पाटील हे जे भाजपा सोडून मनसेकडे गेलेले आहेत आणि बाकीचा जो प्रश्न आहे की अंबड आणि सातपूर या औद्योगिक वसाहतीमध्ये जे प्रश्न आहेत ते कसे काय सुटले गेलेले आहेत हा एक महत्त्वाचा मुद्दा या मतदारसंघामध्ये आला. या मतदारसंघामध्ये कामगार खूप आहेत, कारण अंबड आणि सातपूर या ज्या इंडस्ट्रियल इस्टेटीमध्ये आहेत लोकांचे छोटे छोटे प्रश्न किंवा त्यांना काम मिळतं, परंतु मोठे उद्योग येथे आहेत नाही. आणि इथं बहुसंख्य जे मतदार आहेत ते आलेले आहेत कसमादे आणि खानदेशीमधून. कसमादे म्हणजे कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा, तर या भागातील लोक येथे आलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने मतदान करतात त्यावरही या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहेत. आता माकपचे म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे डी एल कराड आहेत ते दोन निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणुकीमध्ये भाग घेतला होता, पण आता ते रिंगणाबाहेर आहेत, ते काही निवडणुकीत उतरलेले नाहीत. त्यानंतर दिनकर पाटील मनसेचे आणि दशरथ पाटील हे दोघे सख्खे भाऊ, एक मनसेतर्फे आणि एक स्वराज स्वराज पक्षातर्फे निवडणूक रिंगणात आहेत. आता हे दोघं रिंगणात असल्यामुळं यांचा प्रश्न कायम किती मते खातात किंवा किती मते मिळवतात, खातात म्हणण्यापेक्षा किती मते मिळवतात त्यावर महत्त्वाचं एक गणित अवलंबून असतं. तर सुधाकर बडगुजर हे उद्धव सेनेचे असले तर या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक वातावरण फिरलेलं आहे. कारण जो नाशिकचा खासदार एक सिन्नरचे वेगळे म्हणून निवडून आले आता आणि मूळचे जे पहिले खासदार होते त्यांना पराभूत करण्यात त्यांना यश मिळवलं आणि ते होते उद्धव सेनेचे राजाभाऊ वाजे. तर हे राजाभाऊ वाजेंकडं देखील या उद्धव सेनेने जबाबदारी टाकलेली आहे की आपल्या मतदारसंघातील आमदार निवडून आणण्यासाठी. तेव्हा यावेळेस सुधाकर बडगुजर यांना कुणाचं बळ मिळतं हे महत्त्वाचं आहे. आणि सीमा हिरे या भाजपचे आहेत तर यांना अजित पवार गटाचं गटाचं बळ मिळेल, त्यानंतर एकनाथ शिंदे गटाचं बळ आहे. ल लढत ही तशी तुल्यबळ आहे, कोण निवडून हे आताही सांगता येत नाही, परंतु सीमा हिरे या थोडा आघाडीवर आहेत असंही दिसतं. कारण सुधाकर बडगुजर हे मध्यंतरी बऱ्याच चर्चेमध्ये आले होते, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे काय अटक वगैरे बऱ्याचशा काही बाबी त्या झाल्या होत्या आणि करण्यात तसं काहीतरी झालं होतं, पण ते काही लोकांच्या लक्षात राहिलेलं नाही आहे. पण ह्या सीमा हिरेच्या संदर्भामध्ये तसं काही घडलेलं नाही आहे आणि त्या काही चर्चेमध्ये आल्या नाही, त्या बिचाऱ्या आपल्या आपलं आपलं काम करत होत्या. तर आता या हिरे यांना निवडून येण्यासाठी जरी शक्यता असली तरी सुधाकर बडगुजर हे काय कमी नाही आहेत, हे सुद्धा एका रात्रीत निवडणूक फिरवू शकतात. म्हणजे एका रात्रीत निवडणूक फिरवू फिरवू शकते याचा अर्थ असा होतो की मतदारांना एका रात्रीमध्ये संपूर्ण काही लक्ष्मी दर्शन वगैरे काय करून जे मतदार असतात ते आपापल्या बाजूला वळवणं, आणि हे वळवायला काही उमेदवार जात नाही, हे कार्यकर्ते त्यांच्या अगोदरच त्यांचं ठरवून ठरलेलं राहतं, या गल्लीत तू जायचं, त्या गल्लीत तू जायचं, आणि त्यांना ते आपलं लक्ष्मी दर्शन किंवा काही आश्वासनं किंवा काही भेंडी भेटवस्तू वगैरे काही गुप्तपणे सगळ्या पद्धतीने करून देखील या निवडणुका होत असतात विविध मतदारसंघामध्ये. अर्थात याच मतदारसंघामध्ये होतात असं काही भाग नाही आहे, येथे होत असतील किंवा नसतील त्याबद्दलची काही जास्त माहिती नाही, फक्त उमेदवाराच्या संदर्भामध्ये आपण एक माहिती करू शकतो. आणि मतदारसंघामधील जे प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर रस्त्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न तर अतिशय खडतर प्रश्न आहे. तर हा विकास कामाचा मुद्दा आहे, त्या मुद्द्यावरच आपल्याला जास्त बोलणं महत्त्वाचं आहे, कारण त्यासाठीच हे आमदार निवडून जात असतात. तर आमचा हा चॅनल जो असतो तर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने बघून शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईबही करा.